आवक किती आहे?
मार्केटमध्ये आता दोन अडीच महिन्याच्या अगोदर पाणी पुरवठा कमी झाला ना, त्याच्यामुळे लातूरचे माल या टायमामध्ये दोनशे रुपये कॅरेट विकत होते, आज पाचशे रुपये साडेपाचशे रुपये कॅरेट विका लागते पाणी कमी असल्यामुळे. आणि समोर याचा परिणाम भरपूर होणार, कारण की पाणी नसल्यामुळे भाताचं पीक कमी झाला, भाजीचा प्रमाण कमी येऊन राहिलेला. या टायमात मेथीचे बाजार पाच रुपये सात रुपये असताना आजच्या रोजीला पंधरा रुपये वीस रुपये मेथी विका लागते पाणी कमी असल्यामुळे. आणि हे पण एक पंधरा दिवस किंवा वीस दिवस हे पोझिशन राहील, अजून याच्यापेक्षा बाजार टाईट होणार, म्हणजे वीस ते तीस रुपये मेथी विका लागेल, पंचवीस ते तीस रुपये कोथिंबीर विका लागेल पाणी नसल्यामुळे. आणि ज्यांच्याकडे पाणी पुरवठा आहे ते थोडा थोडा माल काढून कसा तरी म्हणजे समोर ढकलत आहेत.
सध्याचा माल कुठून आणि कोणत्या
सध्या माल आता लातूर, नारायणगाव, नारायणगावला यावेळेस नारायणगावचे बाजार दहा रुपये पेंडीचे बाजार असताना आजच्या रोजी वीस ते पंचवीस रुपये बाजार निघत आहेत पाणी नसल्यामुळे.
नाव तर?
राजू ठाकरे, राजू दशरथ ठाकरे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.